गुरु शिष्य जयंती महोत्सव दोन हजार चोवीस समितीच्या सातपूरच्या वतीने येणाऱ्या अकरा एप्रिल रोजी गुरु शिष्य जयंती महोत्सव धूमधडाक्यात साजरा व्हावा यासाठी समितीच्या कार्यकारिणीत जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी हॉटेल एम्पायर येथे दिनांक तेवीस मार्च रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी अध्यक्षपद हे कामगार नेते डॉक्टर डी एल कराड यांना देण्यात आले. या बैठकीत येणारी गुरु शिष्य जयंती कार्यक्रमाचे स्वरूप व होणारे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी समितीची कार्यकारिणी जाहीर करताना समिती अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट वसुधाताई कराड, उपाध्यक्षा हेमलता कांडेकर, उपाध्यक्ष रवी देवरे, सरचिटणीस शिवाजी काळे, चिटणीस तुषार भंदुरे, सचिव जुनेद शेख, प्रसिद्धी प्रमुख अशोक मंडलिक यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीप्रसंगी कामगार नेते डॉक्टर डी एल कराड यांनी आपले अध्यक्षीय भाषण करत मनोगत व्यक्त केले. तसेच अनिल माळी यांनी बैठकीची सुरुवात करत प्रकाश महाजन यांनी कार्यकारिणी जाहीर केली व अनिल माळी यांनी आभार मानले. तर प्रकाश महाजन यांनी गुरुशिष्य जयंती निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाच्या आयोजनासंदर्भात माहिती दिली. या बैठकीप्रसंगी कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, दीपक मौले, शरद मंडलिक, अनिल गाडाप, दिनकर दादा कांडेकर, सतीश खैरनार, सार्थक नागरे, रवी पालवे, मनोज तांबे, मुन्ना तुपे, रावसाहेब आहिरे, रवी मिस्त्री, सुरेश धनकर, दिनेश चव्हाण महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, प्रतीक महाजन, तसेच समितीचे अध्यक्ष प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, भारत जाधव, प्रवीण नागरे, समाधान तिवडे, अनिल माळी, राहुल साळुंके, दीपक गांगुर्डे, गोकुळ तिडके, प्रकाश खैरनार, संजीवनी जाधव, क्रांती पालवे, सुवर्णा खैरनार, स्वप्ना माळी, निलिमा जेजुरकर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अकरा मार्च रोजी महात्मा फुले व महानव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित भव्य महानाट्याचे देखील आयोजन करण्यात आल्याची माहिती समितीच्या वतीने देण्यात आली.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. या सातपूर ज्योती जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी मला निवड केल्याबद्दल मी प्रथमतः सातपूरकरांचे खूप खूप धन्यवाद मानतो, कारण माझं आत्तापर्यंतचं जे कार्य आहे ते या सर्वांनी बघितलं सातपूरकरांनी आणि त्या अनुषंगाने मला त्यांनी अध्यक्षपदी निवड केली. आज ही निवड झाल्याबद्दल मी शा शिवजन्मोत्सव समितीमध्ये उपाध्यक्ष होतो. आता या ज्योती जन्मोत्सवमध्ये मी अध्यक्ष झालो.
हे जे माझा प्रवास आहे, माझा जो अनुभव तिथला आहे शिवजन्मोत्सव समितीचा, त्याच्यात इथला नक्की मी त्याचा फायदा या ज्योती जन्मोत्सव समितीसाठी करीन किंवा या कार्यक्रमासाठी करीन. हा कार्यक्रम कसा जास्तीत जास्त यशस्वी होईल याचा मी परिपूर्ण प्रयत्न करीन. आणि माझे जे सहकारी लाभले मला, हे सहकारी इतके छान आहेत आणि खूप म्हणजे मेहनती आणि हिरारीने काम करणारे. आता एवढ्या मोठ्या व्यक्ती वसुधाताई कराड म्हणजे यांचे विचार जर ऐकले आता तुम्ही तर किती महान विचार आहे का ह्या महापुरुषांना ते आई वडिलांचा दर्जा देतात. आज विचार करा, असे जे माझ्या संघ जे पदाधिकारी नेमले गेलेले, यामुळे नक्कीच हा कार्यक्रम इतका मोठा आणि यशस्वीरित्या साज साजरा करायचा प्रयत्न करीन का जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाची वाहवा झाली पाहिजे आणि याच्यातून असं प्रबोधन झालं पाहिजे का येणारी जी आपली पिढी आहे त्या पिढीला या महापुरुषांनी आपल्यासाठी काय काय केलंय त्या त्याचं सर्व त्यांना या कार्यक्रमाद्वारे त्यांच्यामध्ये चांगले संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करीन. एवढंच सांगतो आणि संपवतो. जय ज्योती, जय क्रांती.
शिष्य जयंतीच्या सर्व सदस्यांनी, कोर कमिटीने आणि पदाधिकाऱ्यांनी मला शाहू फुले आंबेडकर यांचे विचार पोहोचवण्यासाठी माझी निवड केली. मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि या समितीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी मी करेल आणि समितीच्या सर्व सदस्यांना घेऊन चालेल. धन्यवाद.
नाशिक शहरातील सातपूर विभाग, खुटवडनगर आणि चिंचोळे परिसरातील नागरिकांनी गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले या जयंतीनिमित्त जो उपक्रम सुरू केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये या सर्व उपक्रमांचं अतिशय कौतुक केलं जात आहे. सर्व समाज घटकांना एकत्र करून उपक्रम राबवण्यामध्ये सातपूर विभागाला मोठ्या प्रमाणावरती यश आलेलं आहे. आणि यावेळेस अकरा तारखे अकरा एप्रिलला जो महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्तची जो कार्यक्रम आहे त्या कमिटीवरती माझी निवड केल्यामुळे माझ्यावरती एक मोठी जबाबदारी या निमित्तानं आलेली आहे. ती जबाबदारी अतिशय यशस्वीपणे पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यासाठी शिवजन्मोत्सव समिती आणि आत्तापर्यंत फुले शाहू आंबेडकर म्हणजे गुरु शिष्य जयंतीमध्ये काम केलेले जे काही पदाधिकारी असतील त्या सर्वांचं मार्गदर्शन आम्ही यासाठी घेऊ, कारण अतिशय यशस्वीपणे त्यांनी ते कार्यक्रम आत्तापर्यंत राबवलेले आहेत. त्यांचं सर्वांचं मार्गदर्शन घेऊन हा कार्यक्रम अधिकाधिक चांगला करण्याचा आम्ही या निमित्तानं प्रयत्न करू.
या गोष्टीचा मला अतिशय आनंद आहे. ते पद मिळालं ह्यापेक्षाही ज्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जन्म देणाऱ्या आई वडिलांचं महत्त्व असतं, त्याच्या बरोबरीनंच जीवनामध्ये वाटचाल करीत असताना असे काही महापुरुष असतात की त्यांचे विचार, त्यांचे कृती हे पाहून आपल्याला जणू काही हे आपले आईवडीलच आहे असं वाटतं. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले हे माझ्या जीवनामध्ये त्यांना तेच स्थान आहेत जे माझ्या जन्मदात्या आईवडिलांचं स्थान आहे. आणि म्हणून <laughs> त्यांच्या प्रती आपल्याला काहीतरी एक खारीचा वाटा उचलण्याची संधी या निमित्ताने मिळालेली आहे आणि म्हणून मला या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे. खरोखर हे सगळे महापुरुष यांचे विचार सर्व लोकांपर्यंत जास्तीत जास्त पद्धतीने कसे जातील यासाठी सर्वांनी मिळून धडपड करण्याची आजच्या काळात कधी नाही इतकी जास्त गरज आहे. आणि म्हणून या सगळ्या समितीचा, या उत्सवाचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा सहभागाने हे काम आपल्याला करता येईल याचा मला अतिशय आनंद वाटतो. ज्या लोकांनी आमची ही निवड केलेली आहे कोर कमिटीच्या सर्व मंडळींनी, सातपूरमध्ये मी पाहिलेलं आहे खूप सुंदर उत्सव ते दरवर्षी साजरा करत असतात आणि अशा अत्यंत हिरारीच्या कार्यकर्त्यांनी या प पदावरती मला काम करण्याची संधी दिली याबद्दल आजच्या निमित्ताने मी त्यांचेही आभार मानते. आणि या माझ्या हातून जे काही चांगलं काम या ठिकाणी होईल यासाठी मी माझा जास्तीत जास्त वेळ देऊन सहभागी होईल अशी मी या ठिकाणी नक्कीच खात्री देते.
की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर जिवंत देखावे आणि त्यांचं जीवन कार्य हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कसं पोहोचवता येईल याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. सकाळी प्रतिमा पूजन करून थोर पुरुषांना सर्वजण वंदन करतील आणि सालाबादाप्रमाणे संध्याकाळी पाच वाजता जाणता राजा मैदानावर भव्य दिव्य असा विचाराचा जागरण आम्ही साजरा ठेवलेला आहे. या महापुरुषांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा या उत्सव समितीचा प्रयत्न राहील. तरी मी सर्व सातपूर पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांना, सर्व शिव शिव फुले आंबेडकर विचारधारी लोकांना एकच आग्रहाची विनंती करेल की ह्या गुरुशिष्य जयंती उत्सवामध्ये आपणही हिरारीने भाग घ्यावा व कार्यक्रमाला जास्तीत
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.